अभिवादन करतो, भाऊच्या कार्याला नमन करतो. साहित्य मेळ्यासाठी परवा आलो होतो, तेव्हा पहिल्यांदा भाऊंचं काम अगदी जवळून बघण्यात तो योग मला आला. आणि एकदा भाऊंनी माझी मैफिल आयोजित केली होती, ती आठवण आली. पुन्हा योग आला आणि अशा ठिकाणी आला की इतकं सुंदर ॲम्फीथिएटर इथे बांधलं गेलेलं आहे. अप्रतिम अशी ॲम्फीथिएटर बघण्यात फार कमी वेळा येतात, असं सुंदर, आणि त्याची सुरुवात माझ्या गझलने व्हावी हा एक सुंदर योग मला वाटतो. आणि तुम्ही रसिक आहात. आज आनंदाचा एक क्षण असाही आहे की आमची ज्येष्ठ गझलकार भगिनी ज्योती बालीराव इथे उपस्थित आहे. खूप सुंदर, म्हणजे सुरेश भटांनी जो शिष्यवर्ग निर्माण केला, त्यांच्यानंतर गझलकार जे लिहायला लागले, त्या पहिल्या फळीमधली आमची ताई आहे आणि ती वसईला राहते, ज्योती. हा कार्यक्रम नाही आहे, तुम्हाला माहीत आहे, ही मैफिल आहे आणि मैफिल आमच्या इकडच्यांची नसते, जितकी आमची आहे तितकीच तुमची आहे, कारण हा संवाद आहे. शब्द, शब्दातील आशय, सूर आणि तुमच्या भावना ह्या सगळ्यांचा एकत्रित मेळ आहे तो, म्हणून त्याला गझल संवादच म्हणणे योग्य राहतं. आणि तो संवाद, ती संवादी मैफिल आहे. हा कार्यक्रम अजिबात होऊ शकत नाही, कारण तो रंगवण्याची जबाबदारी फक्त आमची नाही आहे, तो रंगण्याची जबाबदारी तुमच्या दादवर अवलंबून असते. म्हणून अगदी जिथे तुम्हाला एखादी जागा आवडेल, शब्दातील एखादा पंच आवडेल, काही जे असेल तिथे गझलचं मैफिलीचं वैशिष्ट्यच असतं की तिथे गायकाला कधीही डिस्टर्ब होत नसते. मोठ्याने एखाद्याने वा म्हटलं तर इकडे दचकायला होत नाही. आम्ही आपलं इन्व्हॉल्व होतो तुमच्यामध्ये, जसे तुम्ही इन्व्हॉल्व होता त्या आशयामध्ये, तसा तो एक संवाद असतो. म्हणून या मैफिलीचं वैशिष्ट्यच ते असतं. आणि हा सुंदर योग मला आनंद वाटतो आज की ज्या मेळ्याचं आयोजन भाऊनी केलं त्या मेळ्यांचं आयोजन जर ठिकठिकाणी होत गेलं तर काय साहित्याला ऊर्जितावस्था येईल आणि साहित्य तळागाळात खऱ्या अर्थाने पोहोचेल आणि आमची गझलही पोहोचेल.
आणि ती पोचण्यासाठी सुरेश भटांची सारी खटपट होती. भाऊंचा खास एक कोपरा आहे सुरेश भट म्हणजे एक दुखरा कोपरा आहे त्यांचा, म्हणून मी मुद्दाम सांगतो. पहिली गझल ज्यांनी गेल्या 40 वर्षापासून मी सुरुवात करत असतो. हां, नाही, 50 वर्ष ते 10 वर्ष वजा करा, <laughs> म्हणजे गझल गायकाला 52 वर्ष झाली. पण नंतर ही गझल जेव्हा माझ्या हाती आली इलाही जमादारांची, तेव्हा 10 वर्ष उलटून गेली होती. तोपर्यंत भटांना आणि बाकीच्या जुन्या गझलकारांना गात होतो. पण ही गझल जेव्हा हाती आली तेव्हा अंदाज आरशाचा वाटे खरा असावा, कारण माणूस इतका बदलला आहे आणि तो अजून बदललेलाच आहे की आरशाला सुद्धा संभ्रम निर्माण झालाय की माझ्यात जो प्रतिबिंब बघतोय तो माणूसच आहे ना, की कोणी अन्य आहे. हा संभ्रम जोपर्यंत दूर होत नाही तोपर्यंत ही गझल गावीच लागणार आहे. तरीही वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे म्हणताना जेव्हा अशा ठिकाणी येतो आपण, तुमच्यासारखे रसिक भक्त, भाऊसारखे निष्ठावान आयुष्य वाहिलेले लोक भेटतात, तेव्हा विश्वास वाटतो की नाही, अगदीच काही निराश व्हायचं कारण नाही. पण ही गझलच ऐकवतो आणि मग आपण बोलत राहू.
वाचलेली ऐकलेली, वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे? वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे? पुस्तकातून पाहिलेली, पुस्तकातून भेटलेली माणसे गेली कुठे? रोज अत्याचार होतो, रोज रोज अत्याचार होतो आरशावरती आता. आरशाला भावलेली, आरशाला भावलेली माणसे गेली कुठे गेली? माणसे गेली कुठे? ही अचानक, ही अचानक माणसांची माकडे झाली कशी? ही अचानक माणसांची माकडे झाली कशी, झाली कशी, झाली कशी? कोई हिंदू, कोई मुस्लिम, कोई ईसाई है. कोई हिंदू, कोई मुस्लिम, कोई ईसाई है. सबने सबने इंसान न बनने की कसम खाई है. ही अचानक माणसांची माकडे झाली कशी? माणसाच्या चेहऱ्याची माणसे गेली कुठे गेली? हा प्रश्न न संपणार आहे. पुढे बदिउज्जमा खावर कंटिन्यू कसं करतात बघा. माणसे माणसे माणसे, माणसांचे चेहरे ना चेहऱ्याची माणसे, वेगळे हे गाव दिसते, वेगळी ही माणसे. माणसाच्या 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 सभ्यतेचा काळ सांगा कोणता? कोणत्या काळात बोला सभ्य होती माणसे? कोणत्या काळात बोला सभ्य होती माणसे? राक्षसांशी, राक्षसांची सर्व युद्धे संपली, दंगली करतात आता माणसांशी माणसे. अंदाज अंदाज आरशाचा, आरशाचा अंदाज, आरशाचा वाटे खरा असावा. अंदाज, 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 अंदाज आरशाचा वाटे खरा, खरा असावा. अंदाज, बहुतेक माणसाचा, बहुतेक माणसाचा तो चेहरा असावा. अंदाज आरशाचा वाटे खरा, खरा असावा. अंदाज. पहिला शेर आहे गझलचा. माझा दावा आहे, या सगळ्यांचा अनुभव असू शकतो, फक्त शायरांचा नाही. छाती खुली तरीही, छाती खुली तरीही, तरीही, तरीही पाठीत वार केला, वार केला, वार केला, वार केला. खुली तरीही, छाती खुली तरीही, तरीही, तरीही पाठीत वार केला, छाती खुली तरीही पाठीत वार केला. जगण्याला आधार हवा, तुझ्यासारखा यार हवा. जगण्याला आधार हवा, तुझ्यासारखा यार हवा. पाठीत वरती नकोच मित्रा, छातीवरती वार हवा, छाती खुली तरी, छाती खुली तरी पाठीत वार केला, पाठीत वार केला. दिलदार यार माझा, माझा दिलदार यार माझा, तो लाजरा असावा, अंदाज आरशाचा वाटे खरा असावा अंदाज. एक पर्यावरणाचा शेर आहे. आपण सगळे पर्यावरणावर प्रेम करणारे लोक, हा शेर ऐका. तोडाल वृक्ष, तोडाल वृक्ष जेव्हा, ध्यानात हे असू द्या, ध्यानात हे असू द्या, असू द्या, ध्यानात हे असू द्या, असू द्या, असू द्या. तोडाल वृक्ष जेव्हा, तोडाल वृक्ष जेव्हा, ध्यानात हे असू द्या. कित्येक कित्येक पाखरांचा, पाखरांचा, कित्येक पाखरांचा तो आसरा असा, अंदाज आरशाचा वाटे खरा खरा असावा अंदाज.
हा एक वेगळा शेर आहे. आपण सगळ्यांना सोयरे धायरे असतीलच, म्हणून हा शेर महत्वाचा वाटतो आणि ऐकवणं जरुरी वाटतं. का आळ खंजिरावर घेता, का आळ खंजिरावर घेता तुम्ही खुनाचा, खंजिरावर घेता का आळ घेता तुम्ही खुनाचा, घेता तुम्ही खुनाचा, घेता तुम्ही खुनाचा, का आळ खंजिरावर घेता तुम्ही खुनाचा. का वाटले तुम्हाला, तुम्हाला का वाटले तुम्हाला तो सोयरा असावा अंदाज आरशाचा, वाटे खरा जरासा अंदाज. या गझलबद्दल एक सांगावंसं वाटतं. ही गझल मला तर आवडलेली होतीच, कंपोज केली तेव्हा रसिकांना आवडली, त्यांनी डोक्यावर घेतली, तशीच ती शायरांना आवडली आणि मग प्रत्येक शायरांनी त्यात आपापले शेर लिहिले. छाती खुली तरीही हा शेर इलाही जमादारांचा नव्हता, तो संजय इंगळे तिगावकरचा, वर्धेला राहणार. कित्येक पाखरांचा हा शेर इलाहीचा नव्हता, तो होता घनश्याम बेर्डेंचा. असे इतके शेर आपापल्या गझलमध्ये जोडले शायरांनी की एकच गझल मी तुम्हाला ऐकवतो म्हटलं तर 1.5 तास फक्त एकच गझल चालेल, इतकी विस्तार पावली ही गझल. पण आज नाही ऐकत, पुन्हा कधी दोनच गझलचा कार्यक्रम करू इथे, फक्त दोनच गझल आणि 3 तास, असा एक रेकॉर्ड होतो. हा शेवटचा शेर घेतो, हासिल गझल शेर.
थोडासा वेगळा शेर आहे, अविश्वसनीय, बायोलॉजिकली चुकीचा वाटणारा, पण उत्तम शेर, सुंदर शेर. जखमा कशा सुगंधी, सुगंधी जखमा कशा सुगंधी, सुगंधी जखमा कशा सुगंधी, कशा सुगंधी झाल्या, झाल्यात काळजाला. जखमा कशा सुगंधी झाल्यात काळजाला, जखमा कशा सुगंधी झाल्यात काळजाला, झाल्यात काळजाला, जखमा कशा सुगंधी, कशा झाल्या जखमा कशा सुगंधी. साग म प ग म प ग जखमा, ग म प नि ध प म प ग जखमा, ग म प सा नि ध प म प ग म ग जखमा, नि सा ग नि ध प म प प म ग म म ग सा ग ग सा नि सा ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा. कशा जखमा कशा सुगंधी झाल्यात काळजाला, झाल्यात काळजाला जखमा कशा सुगंधी, कशा झाल्या काळजाला, कशा झाल्या. मी वारंवार कशा झाल्या हा प्रश्न टाकतोय तुमच्या समोर. तुमचे चेहरे प्रश्नार्थकच दिसतात, पण माझ्याकडे त्याचं उत्तर आहे, तुम्हाला पटेल कदाचित. जखमा कशा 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 सुगंधी झाल्यात काळजाला, झाल्या कशा झाल्या. उत्तर क्रमांक 1. दारावरून माझ्या, दारावरून माझ्या त्यांची वरात गेली, दारावरून माझ्या त्यांची वरात गेली, मेहंदीत रंगलेली बरची उरात गेली. अशा उत्तर क्रमांक 2. नगरात आज त्यांच्या आहे म्हणे दिवाळी, नगरात आज त्यांच्या आहे म्हणे दिवाळी, आम्हीच लावलेली पण ती धुरात गेली. जखमा अशा सुगंधी झाल्या, झाल्या जखमा कशा झाल्या, अशा झाल्या. अजून एक उत्तर. आता कशास त्यांची त्यांची पारायणे नाही, आता आता कशास त्यांची पारायणे नाही, माझीच भाग्यरेखा परक्या घरात गेली. जखमा अशा सुगंधी, जखमा कशा, जखमा अशा सुगंधी झाल्या काळ झाला. केले केले वार जाने जाने, केले वार जाने, केले वार जाने, तो मोगरा असावा अंदाज आरशाचा वाटे खरा असावा, अंदाज आरशाचा वाटे खरा खरा असावा. बहुतेक बहुतेक माणसाचा, बहुतेक माणसाचा तो चेहरा असावा. अंदाज अंदाज अंदाज. तुमच्या दाद आणि टाळ्यांनी सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली आहेत.